नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातील शेतकऱ्यांना विविध कृषी योजनांमधून जलद अनुदान मिळण्यासाठी महाडीबीटीवरील पावणे दोन लाख अर्ज आता पोकराकडे वर्ग करण्यात आले आहेत. नानाजी देशमुख कृषी संजीवनी म्हणजेच पोकरा प्रकल्पाच्या दुसऱ्या टप्प्यात सहा वर्षात सहा हजार कोटींचं अनुदान वाटलं जाणार आहे. कृषी विभागाच्या मूळ योजनांपेक्षाही लवचिक व गरजेनुसार बाबींकरता पोकरातून वैयक्तिक अनुदान मिळणार आहे. त्यासाठी सात हजार दोनशे एक गावं निवडण्यात आली आहेत. या गावांमधील शेतकरी पूर्वी अनुदानासाठी महाडीबीटी संकेतस्थळावर अर्ज करत होते, मात्र पोकरात समाविष्ट झालेल्या योजनेकरता महाडीबीटीमध्ये अर्ज करणं बंद करण्यात आलंय. त्यामुळे पोकराच्या गावांमधील शेतकऱ्यांना आता महाडीबीटी व पोकरा अशा दोन्ही प्रणालींकडे अर्ज करता येणार नाहीये. सूत्रांच्या म्हणण्यानुसार पोकरातील नव्या गावांमधील हजारो शेतकऱ्यांनी महाडीबीटीकडे पूर्वीच अर्ज केलेले होते. यातील पूर्वसंमती न दिलेले व प्रतीक्षा यादीत असलेले सर्व अर्ज पोकराकडे वर्ग केले गेलेत. त्यामुळे शेतकऱ्यांना पुन्हा अर्ज करण्याच्या कटकटीतून दिलासा मिळालाय. मात्र वर्ग झालेल्या अर्जासाठी शेतकऱ्याला पुढील प्रक्रिया आता पोकराच्या D B T N D K S P dot Mahapokra dot government dot in या संकेतस्थळावर करावी लागेल. परंतु महाडीबीटीत अर्ज केल्यानंतर पूर्वसंमती मिळाली असल्यास अशा शेतकऱ्यांना पुढील प्रक्रिया आधीच्याच म्हणजे Mahadbt dot Maharashtra dot government dot in farmer agri login या संकेतस्थळावर करावी लागणार आहे. पोकराकडे वर्ग झालेली योजना निहाय अर्ज संख्या ठिबक सिंचन चोपन्न हजार पाचशे पस्तीस, शेततळे अस्तरीकरण तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी, समूह शेततळे चारशे दहा, फळबाग लागवड चोवीस हजार पाचशे बासष्ट, वैयक्तिक शेततळे नऊ हजार तीनशे पंचेचाळीस, पाईप तेवीस हजार पाचशे ब्याऐंशी, हरितगृह व शेडनेटमधील लागवड सामग्री चाळीस, पंपसेट तेरा हजार नऊशे त्र्याऐंशी, तुषार संच बेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर इतकी आहे. पोकरात समाविष्ट नव्या गावांमधील शेतकऱ्यांकडून अनुदानासाठी नवे अर्ज स्वीकारणं सुरू झालंय. त्यामुळे आता पाच हेक्टरपेक्षा कमी असलेल्या शेतकऱ्यांना D B T N D K S P dot Mahapokra dot government dot in individual farmer login या संकेतस्थळावर अर्ज दाखल करता येईल. अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.